जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
मुंबईत कामगार संघटनांचे अर्धनग्न आंदोलन तात्पुरते स्थगित. जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशन महाराष्ट्र राज्य, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन पश्चिम महाराष्ट्र आणि शिवशक्ती भीमशक्ती या कामगार संघटनांनी एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील कामगार आयुक्त कार्यालयासमोर पुकारलेले अर्धनग्न धरणे आंदोलन तात्पुरते स्थगित केले आहे. भाऊसाहेब रघुनाथ कांबळे, जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष, प्रशांत उर्फ परशुराम वाघमारे, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे पश्चिम महाराष्ट्र महासचिव आणि शिवाजीराव मस्के, शिवशक्ती भीमशक्तीचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होणार होते. आंदोलनासाठी कामगार आयुक्त आणि पोलीस प्रशासनाला पूर्वसूचना देण्यात आली होती. कामगार उपायुक्त आणि पोलीस प्रशासनाने आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली. या चर्चेदरम्यान कामगार उपायुक्त कानडे यांनी आंदोलनकर्त्यांना ठोस कार्यवाहीचे पत्र दिले. तसेच पुढील कार्यवाहीसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांनाही आदेश दिले. या आश्वासनानंतर आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आला. आंदोलकांच्या प्रमुख मागण्या: स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एक जानेवारी दोन हजार अकरा पासून किमान वेतन कायद्यानुसार पगार न देणे, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ई पी एफ आणि कर्मचारी राज्य विमा योजना ई एस आय सी न भरणे, तुटपुंजा पगार देणे, अधिकारी व ठेकेदार यांच्या संगनमताने कामगारांचं शोषण करून हजारो कोटींचा भ्रष्टाचार व घोटाळा केल्याचा आरोप. या प्रकरणाची कामगार आयुक्तांनी गंभीर दखल घेतली आहे. जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशनने महानगरपालिका मुख्य आयुक्त, लेखापाल आणि संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेल्या कामगार कायद्याची अंमलबजावणी न केल्याबद्दल तसेच कंत्राटी कामगार पुरवठा करणाऱ्या ठेकेदारांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची आणि शासकीय रक्कम वसूल करण्याची मागणी केली आहे. संघटनांचे अध्यक्ष श्री कांबळे यांनी राज्यातील एकोणतीस महानगरपालिका आणि तीनशे सत्याऐंशी नगर परिषदांमधील कंत्राटी सफाई कामगारांच्या शोषणाच्या प्रश्नावर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगारांसाठी केलेल्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा केला होता. त्या अनुषंगाने कामगार उपायुक्तांनी संबंधित विभागीय कार्यालयांना तातडीने कार्यवाहीचे निर्देश देत पत्र दिले आणि आंदोलनकर्त्यांना याची माहिती दिली. या अर्धनग्न आंदोलनात जनहितार्थ जन आक्रोश सोशल असोसिएशनचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अनिल ठोंबरे, खानदेश अध्यक्ष पंकज अहिरे, शिवशक्ती भीमशक्ती संघटनेचे उल्हासनगर शहराध्यक्ष आबासाहेब साठे यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
बीड, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, औरंगाबाद, जालना, परभणी, नांदेड, मुंबई, ठाणे या सर्व जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावरती कामगार या ठिकाणी हजर झालेले आहेत. परंतु आंदोलन आमचं पोलीस प्रशासनाने, कामगार प्रशासनाने दडपण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं हे आंदोलन आम्ही यशस्वीरित्या करू शकलो नाही, परंतु पुढच्या वेळेस आम्ही हे आंदोलन हजारोच्या संख्येने यशस्वी करून प्रशासनाचा घाम फोडल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी तुम्हाला शाश्वती देतो. आणि कामगारांना आम्ही न्याय दे मिळाल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, ही आम्ही तुम्हाला शाश्वती देतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
आम्ही अर्धनग्न आंदोलन करण्यासाठी आलो होतो, परंतु त्या आंदोलनाचे विषय असे होते की महाराष्ट्रातील एकोणतीस महानगरपालिका व तीनशे सत्याऐंशी नगर परिषदेमध्ये जे कंत्राटी कामगार आहेत ते त्यांचं शोषण चाललं आहे, त्यांना किमान वेतन दिलं जात नाही, त्यांना चार सुट्ट्या दिल्या जात नाही आणि एकूणच त्यांचा पगार हडप केला जातो. याबाबत मान्य पा माननीय कामगार आयुक्त साहेबांनी त्यांच्याकडील सहा विभागांना एकूण तीन पत्रे देऊनही त्या यंत्रणेने अद्याप कोणावरही फौजदारी खटला दाखल केलेला नाही. त्यामुळं आम्ही इथे लक्षवेधी करण्यासाठी आलो होतो, परंतु या ठिकाणच्या पोलीस प्रशासनाने आणि मान्य कामगार आयुक्ताच्या प्रशासनाने आम्हाला चर्चा करण्यासाठी बोलवले. त्यानंतर या ठिकाणचे माननीय सुहास कदम साहेब, उपायुक्त, कामगार उपायुक्त महाराष्ट्र राज्य, यांच्याशी आमची प्रदीर्घ चर्चा झाली आणि त्यांनी पुन्हा आदेश काढलेत की जर कोणता विभाग जर कारवाई करणार नसेल तर त्या विभागावर शिस्तभंगाची कारवाई करू, अशा प्रकारचे त्यांनी आदेश काढलेले आहेत. थोड्या वेळाने आम्हाला ते पत्र देणार आहेत आणि त्यामुळं आजचं जे आंदोलन आमचं होतं ते पोलीस प्रशासनाच्या आणि मान्य कामगार आयुक्ताच्या प्रशासनाच्या मध्यस्थीने आम्हाला त्यांनी आंदोलन करू दिलं नाही आणि आम्ही केलं नाही की त्यांना त्यांचा आम्ही सन्मान राखलेला आहे. त्यामुळं पुढील दिशा आंदोलनाची आम्ही ठरवणार आहे आणि लवकरात लवकर हे संपूर्ण मा राज्यभर हे कारवाई होणार आहे. सहा विभागातून ते प्रत्येक नगर परिषदल्या मुख्य अधिकाऱ्यावर मुख्य नियुक्ती म्हणून मुख्य नियुक्ता म्हणून फौजदारी खटला दाखल होणार आणि महानगरपालिकेचे आयुक्त, अतिरिक्त आयुक्त आणि त्या ठिकाणचा ठेकेदार यांच्यावर फौजदारी खटले दाखल होणार आहेत. त्यामुळं मी सर्वच कामगारांना, कंत्राटी कामगारांना एक आव्हान करू शकतो इच्छितो की बाबा तुम्ही सगळ्यांनी एकत्र या आणि तुमचा न्याय हक्क मागा. आणि त्याशिवाय किमान वेतन हे मिळणं जरा थोडं अशक्य आहे, परंतु आता मान्य कामगार आयुक्ताची प्रशासन व्यवस्था आहे ते त्यांची ते काम करतील की फौजदारी खटले दाखल करतील, पण वस्तुस्थिती अशी तुम्हाला पगार मिळाला पाहिजे. त्यासाठी सगळ्यांनी आता एकत्र येऊन किमान वेतनाची मागणी करावी एवढीच मी तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, भारत माता की जय.